निवडणूक हजार च्या अनुषंगाने सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस दलातर्फे विविध गुन्ह्यातील आरोपींची तपासणी जी आहे ती तपासणीचं काम सुरू होतं त्यामध्ये प्रामुख्याने गेल्या पाच वर्षामध्ये ज्या आरोपींनी शस्त्रविषयक गुन्हे केलेले आहेत त्यांचीसुद्धा तपासणी करण्याचं काम सुरू होतं आणि ही तपासणी सुरू करत असता सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की काही व्यक्ती ज्या आहेत या अवैध शस्त्रांच्या व्यवहारामध्ये गुंतलेले आहेत त्याबद्दलची ती माहिती जी आहे ती अधिक डेव्हलप केल्या गेली आणि त्यामधून दिनांक एकोणीस एप्रिल रोजी हे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ए पी आय शेळके आणि त्यांच्या टीमनी सुरुवातीला दोन आरोपी पकडले त्या दोन आरोपींकडून एकूण दोन शस्त्र आणि नऊ राऊंड जप्त केले गेले त्या दोन आरोपींकडून अधिक माहिती प्राप्त केली गेली त्यामधून एक अजून एक आरोपी निष्पन्न झाला त्या तिसऱ्या आरोपीकडून तीन शस्त्र आणि एकोणीस राऊंड्स जे आहेत ते जप्त केले गेले त्यानंतर अजून त्याच प्रकाराचा तपास पुढे सुरू असताना एक आरोपी निष्पन्न झाला त्या आरोपीकडून एक अग्निशस्त्र आणि सात राऊंड्स जप्त करण्यात आले अशा रीतीने या पूर्ण केलेल्या कारवाईमध्ये सहा पिस्टल्स देशी पिस्टल्स आणि एकूण पस्तीस राऊंड्स जे आहेत हे आपण जप्त केलेले आहेत त्यामध्ये चार आरोपी जे आहेत ते चार आरोपी आता अटकेमध्ये आहेत त्यांच्याकडे पण सविस्तर चौकशी केली त्या चौकशीमध्ये या लोकांनी मध्य प्रदेश येथील येथील उंबरटी नावाचं जे गाव आहे जे शिरपूर आणि चोपडा जिल्ह्याच्या सीमेवर हो आहे त्या ठिकाणावरून ही अग्निशस्त्र त्यांनी आणलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यादृष्टीने आपला पुढचा तपास सुरू आहे